तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
भारतीय स्टेट बँक शाखा संग्रामपूरच्या वतीने CSR फंडातून स्थानिक जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता सहावीच्या मुलींना 12 फेब्रुवारी रोजी 75 सायकलीचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन संग्रामपूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात करण्यात आले होते. दरम्यान स्टेट बँक शाखा संग्रामपूर यांच्या वतीने सर्वप्रथम जिल्हा परिषदच्या सहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या व बाहेरगावावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थिनींचा सर्वे करण्यात आला होता व त्यामधून 75 मुली सायकलीसाठी पात्र ठरल्या. तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार प्रशांत पाटील हे होते, तर आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे बंधू बाळूभाऊ कुटे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊराव पाटील, गटविकास अधिकारी माधव पायघन, SBI शाखेचे रिजनल मॅनेजर नीरज कुमार, SBI HR manager Vivek Igave, गटशिक्षणाधिकारी दीपक टाले, SBI manager किरण पाटेकर, मुख्याध्यापक योगेश कुकडे, गट समन्वयक मिलिंद सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. SBI शाखा संग्रामपूरचे व्यवस्थापक संदेश मगरे यांच्या पुढाकारातून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लाभार्थी 75 विद्यार्थिनी व त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावर याप्रसंगी उत्साह फुलून दिसत होता. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
तो साइकिल चलाना उसका पहला कदम है और मेरा आशा है कि आप लोग न केवल साइकिल चलाओगी, मोटरसाइकिल भी चलाओगी और बाद में गाड़ियाँ भी चलाओगी, कार चलाओगी। तो इस आशा के साथ स्टेट बैंक जो है आप लोग को ये साइकिल हमने एक हम लोग को बहुत सुअवसर प्रदान हुआ है कि हम लोग आपको साइकिल दे पाए। आपको पढ़ाई करने के लिए जो थोड़ा जो समय बचे, और मेरा आग्रह ये है कि आप लोग जो समय बचता है इसको पढ़ाई में लगाएं, ज़्यादा खेलने में मत लगाएं, ज़्यादा पढ़ाई करने में लगाएं। खेल तो आप लोग रहे हैं, पर ये सचमुच ये जो आयोजन है मुझे बहुत ही अच्छा लग रहा है। हमारा जो ये कंट्रीब्यूशन है, हिंदी में मुझे वर्ड याद नहीं आ रहा है, ये आप लोगों को आपके पढ़ाई करने में, आपके सपने देखने और उसको पूरा करने में आप लोगों की मदद करेगा। तो सपने देखना बहुत अच्छी बात है और सपने देखकर उसे पूरा करना उससे भी अच्छी बात है। तो आप लोगों से सबसे आग्रह है प्यारे बच्चों कि आप लोग अच्छे से पढ़ाई करो। आप अभी उस साइड में बैठो, आप लोग जब आप लोग कॉलेज करते हो तो आप लोग इस साइड आके बैठो, जहाँ गणमान्यगण यहाँ बैठे हैं, आप लोग यहाँ पे आके बैठो, मेरा ये आशा है। तो इस तरह आप लोग काम करो, अपने परिवार का नाम रोशन करो। धन्यवाद।
ते म्हणले की नाही साहेब, पुढच्या आठवड्यात आपला कार्यक्रम आहे आणि आपण 75 सायकलींचं वाटप करतो. मग मी त्यांना काही पुढे काही बोललो नाही आणि बोलणारही नाही. आता यानंतर आम्हाला काहीच नको, तुम्ही दरवर्षी हाच उपक्रम ठेवा.
आम्हाला आमचं ते चालत राहील, लोक पाणी पितील, न पितील, पण मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था व्हायलाच पाहिजे. हा खरंच खूप सुंदर असा उपक्रम आहे आणि 75 मुलींचं भविष्य ही खरं तर सायकल नाही, याला उम्मीद की सायकल म्हणता येईल आपल्याला. कारण हे 75 मुली, कारण काय आहे की माणूस थकून जातो. आम्हाला एक हे बघा, कॉलेजला असताना आम्हाला रिक्षाला पैसे मिळायचे नाहीत. माझं कॉलेज समजा 12 किलोमीटर लांब होतं, मग आम्ही दोघं जण सायकलवर जायचो, माझा मित्र आणि मी. तो 6 किलोमीटर चालवायचा, मी 6 किलोमीटर चालवायचो. आणि ज्या दिवशी आम्ही रिक्षानं जायचो त्या दिवशी आम्हाला फ्रेश वाटायचं किंवा थकवा यायचा नाही ना, तेवढा थकायचो नाही आम्ही आणि रात्री अभ्यास करावा वाटायचं. तसं आता ह्या मुलींचं होणार. ज्या मुली 10 ठिकाणी धक्के खाऊन इथे येणार होत्या, चलत येणार होत्या, कुणाच्या तरी हात करून सहकार्यानं किंवा एसटीनं बिष्टीनं येणार होत्या, तर मुलींची जी सोय झाली त्याच्यामुळे जो वेळ वाचणार आहे आणि जे श्रम वाचणार आहेत शारीरिक, त्याच्यामुळे त्या मुलींच्या गुणवत्तेवर 100% परिणाम होणार आहे. ते अभ्यास करणारं कसंही करते, शिकणारं कसंही शिकते, ह्या सगळ्या जे भाकडकथा आहेत ते भाकडकथाच आहेत. कारण वेळ वाचला. तुमचं कसं आहे की चिल्लर चालर गोष्टीमध्ये वेळ खर्च व्हायला नको आहे, अनावश्यक गोष्टीमध्ये वेळ खर्च व्हायला नको आहे. आता मला जर समजा दिवसभर टायपिंगचं काम लावलं तर मी चांगला टायपर बनेल, पण तहसीलदार चांगला बनणार नाही. तशातला प्रकार आहे की या मुलींना ह्या सायकलमुळं चांगल्या ट्युशन लोक जाता येईल, त्यांच्या चांगल्या शाळेत जाता येईल, त्यांना मैत्रिणीकडे जाता येईल, वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येईल. त्याच्यामधून जो आत्मविश्वास मुलींचा वाढणार. आता मुली जवळपास सर्व क्षेत्रात पुढे आहेत. कुठल्याही शाळेत जावा तुम्ही, 5वी 10वी पर्यंतच्या कुठल्याही शाळेत जावा, सगळ्या शाळेमध्ये कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जावा, कुठल्याही समजा पुरस्कार वाटपाला जावा, सगळीकडे मुलीच पुढे आहेत. 70-30 प्रमाण आहे. जर गुणवत्ता जर कन्सिडर केली तर 70% मुली आहेत आज, 100 पैकी 70 मुली पुढे आहेत बाकी मुलांपेक्षा. हा खूपच म्हणजे आजपर्यंत ज्या आपल्या ह्या समाज व्यवस्थेनं दाबून ठेवलेला आवाज होता तो आवाज आता फुलायला लागलेला आहे. आता इथून पुढे मुलींचा काळ येईल. मुलींचे म्हणजे कायदा आणि प्रशासन तर ऑलरेडी समजा महिलांच्याच बाजूने आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण त्यांना समान हक्क दिलेला आहे कायद्यानं, प्रशासनानं त्यांना समान हक्क दिलेला आहे. फक्त जो समाज व्यवस्था होती त्या समाज व्यवस्थेनं त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून दाबून ठेवलेलं होतं. आता तो आवाज दाबता येणार नाही आणि हे SBIने चांगल्या पद्धतीने ओळखलेलं आहे. त्यासाठी मी स्टेट बँक ऑफ इंडियाचे परत एकदा आभार मानतो आणि इथे उपस्थित सर्व मुलींना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो.